दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
आपण उपस्थित होतात, त्या कामगारांच्या वतीने बाजू मांडलीत. तर महारुद्र नाळे अ, माध्यमिकचे जे एज्युकेशन ऑफिसर आहेत, कारवाई होईल का? म्हणजे काय सांगू शकता आपण याच्यावर?
रायगडला ज्यावेळेस आम्ही अलिबागला त्यांची भेट घेतली आणि त्या पत्रानुसार त्यांनी मीटिंग आयोजित केली होती आणि हिअरिंग घेतलं, पण त्या हिअरिंगमध्ये त्यांनी त्यांना आम्ही असे निदर्शन आणून दिलं की बाबा हे शाळेचे जे एम्प्लॉईज आहेत, जे सिक्युरिटी जे पिऊन म्हणून काम करत आहेत, ते प ते परमनंट आहेत आणि नीता अंबानीच्या शाळेचं नाव जे आता जे आहे ते बदललेलं आहे. हा जो कायदा जो आहे Maharashtra Employees of Private Schools Condition Service Regulation Act seventy seven and Rules of nineteen eighty one हे ह्या शाळेला लागू होते. ह्या शाळेला जरी ग्रँट मिळत नसल्या तरीसुद्धा या शाळेला हा कायदा लागू झाल्यामुळं त्यांना म्हणजे सर्व एम्प्लॉईजला, शिक्षक टीचर असो किंवा क्लास फोर असो किंवा क्लास थ्री, या सर्वांना Maharashtra Employees of Private School Condition of Service Regulation ॲक्टप्रमाणेच पगार द्यावे लागतील. पगार देणं त्यांना बंधनकारक आहे. जर असे जर त्यांनी जर पगार वगैरे दिले नाही आणि गव्हर्नमेंटचं जर नियमाचं पालन केलं नाही तर त्यांची शाळेची मान्यतासुद्धा स सरकार काढून घेऊ शकते. म्हणून आमचं शिक्षणाधिकाऱ्यांना असं सांगणं होतं की बाबा ही शाळा जी आहे ती प्रायमरी सेकंडरी अशी मिळून आहे आणि म्हणून हे जे एम्प्लॉईज काम करत आहेत ते नुसते प्रायमरी नसून सेकंडरीमध्ये सुद्धा काम करत आहेत आणि आज जवळजवळ त्यांच्या सर्व्हिसेस ह्या परमनंट झालेल्या आहेत. आज ते जवळजवळ पंचवीस तीस वर्षामध्ये कंटिन्यू ते सेवा करत आहेत. म्हणून त्यांना एम ई पी एस ॲक्टच्या कायद्याप्रमाणे रूल छत्तीस प्रमाणे सुद्धा त्यांना म्हणजे कमी करता येत नाही आणि त्यांनी ह्या संस्थेमध्ये शाळेमध्ये एम्प्लॉई म्हणून आहे आणि एम्प्लॉईच्या व्याख्यामध्ये एनी एम्प्लॉई असतो म्हणून त्या डेफिनेशनमध्ये सगळे बसतात. आणि म्हणून जे काही पूर्वीच्या साहेबांनी जे काही इंटरप्रिटेशन जे दाखल केलं ते चुकीचं आहे. म्हणून आम्ही या आठ एम्प्लॉईजच्या वतीने उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. या ह्या याचिका आता प्रलंबित आहेत. त्याची सुनावणी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे.
तर त्यांना माझ्या कुठल्याही परिस्थितीमध्ये स्केलप्रमाणे पैसे द्यावेच लागेल. कारण असं म्हणजे सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये जे रिपोर्टेड रुलिंग्ज आहेत त्यामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की अशा एम्प्लॉईजला, परमनंट एम्प्लॉईला शाळेत काम करत असताना दुसऱ्या कंपनीची म्हणजे अपॉइंटमेंट ऑर्डर दाखवून त्याचे पगार देणे हे सुद्धा चुकीचं आहे. हे कायद्याच्या ह्याच्यामध्ये बसत नाही. स्केलप्रमाणेच पैसे द्यायला पाहिजे असा कायदा सांगतो. मग हे असे अशी संस्था आता ही जगामध्ये, देशामध्ये नंबर एकची स कंपनी असून या शाळा चालवतात, तर त्यांना म्हणजे शाळा चालवण्यासाठी सरकारच्या नियमाप्रमाणेच पगार दिले पाहिजे आणि असं गोरगरिबावर अन्याय होता कामा नये, एवढं या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. आणि यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी आणि विशेष म्हणजे प्रायमरीचे आणि सेकंडरी यांनी राय अलिबागच्या लक्ष घालून या सर्व एम्प्लॉईजचे प्रश्न सोडावेत अशी मी त्यांना जाहीर विनंती करतो.